जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आत्ताच आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करून आलेलो आहोत आणि आपण आता निघालो आहोत फाट्यावरती सहज फिरण्यासाठी. चला तर पाहूया पुढे काय काय घडतंय ते. आपण आता आपल्या दादाची गाडी आणि अक्षयची गाडी अशी दोन गाड्या घेऊन निघालो आहोत चिवेली फाट्यावरती. दादू इकडे बघ, दादू. पाण्या तुम्हाला घाबरा दाखव तुझा.
मथुरेच्या बाजाराला चालले. करून चला ग डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट. झाला बघा ग, झाली बघा ही पाट.
भरली फुलांनी माळीत शिवगौरीचा बाळ,
भरली फुलांनी माळीत शिवगौरीचा बाळ.
चला फायनली आपण आता पोहोचलो आहोत. आणि आता व्हेज चायनीज खायला आलेलो आहोत. सगळे आमचे बंधू आता टेबलवरती बसलेले आहेत. तर बघूया काय ऑर्डर करतायत ते. अक्षय आता ऑर्डर द्यायला जात आहे. बघूया आता काय ऑर्डर देते आणि आपल्याला स्टार्टर आलेला आहे. स्टार्टरमध्ये पाहू शकता आपण
स्टार्टर भेटला आहे बघा. हे फोटो काढा, हे बघा.
हां, पांड्या फक्त गायब आहे.
चटणी कोणाला पाहिजे?
मला पण दे.
अंडा कुठे तुझा?
मागं पाहिलं, मागं त्याला बोल काय तुला अंडा.
हे आहे, हे हाय म्हणते हा बघ इकडे लपवलेला आहे. पाण्यात दोन भेटणार माझा.
आम्ही आता घरी चाललो आहोत. फुल धुका आहे.
मार. अरे याच्यावर बसा याच्यावर चढ.
आम्ही आता घरी निघालो होतो आणि तेवढ्यात अक्षयच्या गाडीचा टायर फुटला. त्याने खूप सुंदर प्रकारे अशी गाडी पूर्ण हँडल केली. पूर्ण गाडी रस्त्या रोडच्या बाहेर जाते, त्यांनी बरोबर कंट्रोल करून गाडी थांबवली.
गिअर टाक गाडी. काय
ए जॅक लाव नाही ते भांड्या, जॅक लाव.
कशाला जॅक पाहिजे?
घुसेल रे.
गेरमध्ये जायचं ना गाडी.
तो टाईट करतो भांडे ना.
टाईट नाही, कसा टाईट आहे?
तेवढ्यात आमचे मित्र राजू दादा आले, थोडी आम्हाला मदत केली त्याने तिथे टायर खोलण्यासाठी.
टायर भरपूर खोललेलीच नाहीत ती काय. होय.
स्पॅनर लागत नसल्यामुळे तेही हतबल झाले.
काय करायचं, उतरून यायची.
आम्ही स्पॅनर आणायला गेलो, त्या वेळेमध्ये अक्षयच्या मित्राने येऊन तो टायर खोलून नवीन टायर लावून गाडी एकदम ओके करून दिली.
खाली चेपला होता.
तोही तिथे अक्षयच्या एका कॉलवरती आला.
तुम्ही बसून आलो, समाधान आहे तुम्हाला?
फायनली गाडी ओके करून आम्ही आता निघालो आहोत परतीच्या मार्गावरती.
फुले जास्वंद मखमल, सुटे सुगंधी हे परिमल.
फुले जास्वंद मखमल, सुटे सुगंधी हे परिमल.
रात्रीची किती वाजले टायमिंग?
12:30 वाजलेले. पौर्णिमा गाडीचा टायर पण पंक्चर झाला होता, टायर बदललेला. नशीब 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 आम्हाला एक मित्र भेटला, त्याला फोन लावून लगेच.
व्हिडिओ काढलाच नाही.
आमची दुसरी रिक्षा मागे आहे.
मागे रिक्षा जाऊ, मागे दाखव मागे रिक्षा.
हा.
ह्या सगळ्या गोष्टी फक्त आपल्याला कोकणातच पाहायला मिळतात. आपल्या भावांबरोबर कुठे सगळीकडे फिरायला जाणे, नाश्ता करणे, ह्या सगळ्या गोष्टी.